चांगल्या मुहूर्तावरती गणपतीच्या. तर गणपतीसाठी गाडी घ्यायची होती भावाला. खूप आनंद होले ना आता ओनर गाडीचे. हा कसं वाटतं? नमस्कार मित्रांनो, मी AKASH MHATRE, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनेलवरती. जर तुम्ही आपल्या चॅनेलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करून घ्या, कारण का तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ बघायचे असतील तर बेल आयकॉन पण दाबा. आणि आज आपण चाललो आपल्या भावाने गाडी घेतलेली आहे स्कोडा. तर गणपती पण आल्यात आणि आज मंगळवार देखील चांगला दिवस देखील आहे. तर चला आज चाललो आपण ठाण्याला आणि बघू आज घेऊ त्याच्या गाडीची डिलिव्हरी. तोपर्यंत तुम्ही बघत राहा आपल्या चॅनेलवरती. तसं आता आपण प्रशांत कॉर्नरमध्ये जाऊ, प्रशांत कॉर्नरमध्ये मिठाई घेऊ. आज बाईची गाडीची डिलिव्हरी येतं. तसे मोदक बघू शकता तुम्ही, गणपतीची तयारी प्रशांत कॉर्नर. ना बाई बघा कशी बाईची एंट्री बघा आजची. बाई घे घे ना कुठले चांगले शुभ काम करताना जरा तोंड गोड झाला पाहिजे ना. घे तू फेवरेट असेल ती घे. दोन पेट्या घे, एक शोरूमवाल्यांना द्यायला आणि एक तिथं आपल्याला वाटायला. निघलो माहिती ना. तर काय तसंच आपले बंधू लोक बघू शकताय तुम्ही. निखिल दादा भाऊजी बरे आहेत ना? तर आता गाडीची वाट बघत आहेत डिलिव्हरीची, लवकरच आपली गाडी येईल हातात. तर आता आपण विचारू नानी सांना. नानी कसं वाटतं आज पोऱ्याने गाडी घेतली? आ आ मस्त वाटतं ना वहिनी? तुम्हाला खूप आनंद होले ना आता ओनर गाडी? हा कसं वाटतं? मस्त वाटतं, खुशी झाली आहे घरात मेंबर आले अजून तिसरा, इकडे अजून बारीक मेंबर आहे. बाय तुला कसं वाटतं आज भावासनी गाडी घेतली तर? हा खूप छान ना म्हणजे? हा सन हा मस्त वाटतं. तर बघितलं आता आपण रिएक्शन घेतलं आपल्या फॅमिलीचा. हा पार्टीचा घरी कसं वाटतं ना तुला? म्हणजे तुला कसं वाटतं सांग, मामाने गाडी घेतली. हा भारी वाटते ना? गाडी बघली का तुम्ही अगोदर? व्हाईटवाली आहे स्कोडा. स्कूलला नाही गेला तू का? गाडी आणायची म्हणून? हा तुला मजा आली का?
मला मला तू पण शेडस. अरे तू पण शेडस. हा सांग पप्पाला, चल पप्पाला सांग पार्टी दे म्हणून. फोर ना गल्ला फोर तुझा. चल कुठली गाडी आहे माहिती आहे का तुला? गाडी कुठली आहे माहिती आहे का? हा स्कोडा पण कुठली आहे बघले तुम्ही? तसेच सुमित बंधू बघू शकता, त्यांचे छोटे बंधू. भाऊ कसा वाटतं एकदम आज गाडी गेली आपल्या हातात? हा चांगल्या मुहूर्तावरती गणपतीच्या. खरंच गणपतीसाठी गाडी घ्यायची होती भावाला, तर आता आपली गाडी येईल आणि तुम्ही बघू शकता इथं सगळी रेडी होईल. तर तू मामाची गाडी काढ, काढ मामाची गाडी काढ, काढ ना तू, काढ ना योगेश. तसंच हा मोठे ताईचा पोरगा. मम्मी ना आली का? पप्पा पण नाही आला? रिअल कसा वाटतं तुला? खुशी आहे ना? तर मित्रांनो फायनली गाडी आलेली आहे. हे अर्धा एक तासानंतर गाडी दिलेली आहे आणि आता गाडी रेडी करायला घेतलेली आहे. तर मस्त आपण तिची ओपनिंग करणार आहोत. तर तेवढ्यात तुम्हाला मी दुसरी स्कोडाची गाडी दाखवता. स्कोडाचं फ्युचर बघा. स्कोडाचा कवर बोलला ना, कलर स्कोडाचा एक नंबर, आपल्याला जाम आवडतो स्कोडाचा कलर. त्या गाडीचा आतलं फीचर दाखवतो तुम्हाला मी. आतलं इंटेरियर पण बघू शकता तुम्ही. पेट्रोल हा पण सगळ्या या स्कोडाच्या गाड्या सगळ्या पेट्रोल आहेत या गाड्या. आणि आतमध्ये इंटेरियर बघू शकता तुम्ही कसे सनरूफ पण भरपूर मोठी अशी सनरूफ आहे या गाडीला. आणि आतला इंटेरियर बघू शकता तुम्ही. खरंच विचार करा, डिझेल गाडी तर आता बंद होते आणि पेट्रोल गाडी नुसती CNG गाडी घेऊन तेवढाच खर्च होतो. जर CNG गाडी वापरतो ना आपण वर्षाला तिचा तेवढाच खर्च करतो, कारण का आपल्याला माहिती आहे CNG गाडी आपल्या मारुतीच्या गाडी आपल्याला किती खर्च देतात त्या. असे एकदाच हत्ती यायचं गं, टेन्शनच नाही. हे आपली सोच आहे का मेंटेनन्स जास्ती देतात, मेंटेनन्स जास्ती देतात, असं काही नसतं. जास्ती मेंटेनन्स आपल्यावरती आहे चालवणं. आणि पेट्रोल गाडी तर चांगली लाईफ राहते तिची. आणि कमीत कमी मला तर 6-7 वर्ष ही गाडी मेंटेनन्स देणार नाही. आणि या गाडीमध्ये भरपूर असं फ्युचर देखील आहेत. आता आपल्या भावाने घेतले ना, त्याच्यात देखील असं आहे की 15,000ला सर्व्हिसिंग आहे ते गाडीची. 3 सर्व्हिसिंग कंपनी आपल्याला ते फ्री दिले आहेत. तर गाडी बोलला तर एकदम कडक. तसे हा कलर बघू शकता तुम्ही स्कोडामध्ये, हा कलर बघा स्कोडा. आज पण या गाडीची डिलिव्हरी आहे. लॉक गाडी कलर डल होतच नाही. आपल्या गाड्यांचा लगेच मारुतीचा दुसऱ्या गाड्यांचा कलर लगेच व्हाईट पिवला पडतंय. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता आता फायनली गाडी रेडी झालेली आहे. आता गाडीचे अनबॉक्सिंग होणार आहे, तर बघायला भेटेल आणि उत्सुकता आहे सगळ्यांना गाडीची. फोटोशूट चालू आहे ताई आणि भाऊजी, न तसेच भांजे.
Bounce. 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 Bounce.
हा, बस बस बस. पण इकडे बघ. आहे नीट आहे. ओके.
And I've been the same way since high school. I look shorty right in her brown eyes. She about to take a trip to cloud. Let's go. Ready, let me know.
Shri Ganesha चालू आहे, बघू शकता तुम्ही स्वस्तिक गाडीवरती शुभ. तसंच आपल्या लक्ष्मीचं आपण जसं ठसं उठवतो तसंच आपल्या घरी लहान मुलींना आपण लक्ष्मीचं स्वरूप देतो.
नको नको, तसंच ठेवायचं दीदी आता इथे पुस. जा दिला. लक्ष्मीच पाहिजे तुझे.
शाबाश शाबाश, गुड.
या, टाळ्या वाजवा. सर्व बंधू. आपली आपण गाडीची डिलिव्हरी घेतलेली आहे सागरची, मस्त गाडी आहे. आणि आज मंगळवार आहे गणपती बाप्पाचा आणि तसंच उद्या देखील आपल्या गणपती बाप्पाचं आगमन होणार आहे. या मुहूर्तावरती सागरने गाडी घेतली आहे स्कोडा. तर उद्या चांगला दिवस आहे, उद्या देखील पूजा होईल, आज पण पूजा होईल. आजचा मुहूर्त चांगला होता.
तर मित्रांनो, आता आपण फायनली घरी पोहोचलो आणि आज आपण ठाण्याला गेलतो. तुम्ही बघितलेच, पूर्ण आपला ब्लॉग बघितलाच असेल. आपल्या भावाची गाडीची डिलिव्हरी घ्यायला गेलतो. जाम भारी वाटला की आपल्या भावाने आज स्कोडा गाडी घेतली आणि व्हाईट कलर बोलला तर आपला आग्र्यांचा व्हाईट कलर फेवरेटच आहे. लय भारी वाटला, पूर्ण फॅमिली होती आणि डायरेक्ट त्यांनी सरप्राईजच दिलता तो. सागरने काही सांगलाच नव्हता घरात, आता आता टाईमवरतीच सांगला त्यांनी ना, मस्तपैकी झाला. आणि कसा वाटला तुम्हाला आजचा आपला ब्लॉग? नक्कीच आवडला असेल तर जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा आणि विसरू नका बेल आयकॉन दाबायला, का जेव्हा जेव्हा मी व्हिडिओ टाकेल तर तुमच्याकडे नोटिफिकेशन येतील, तर तुम्ही नक्कीच बघा. चला गाईज, बाय बाय.